shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या एकोणतीस मार्चला म्हणजेच शनिवारी या दिवशी आलेली आहेत अमावस्या. जेव्हा अमावस्या ही शनिवारी येते तेव्हा त्या अमावस्येला शनी अमावस्या असे म्हटले जाते. दोन हजार पंचवीसमधली ही पहिलीच शनी अमावस्या आहे. आपल्या हिंदू धर्मात अमावस्या तिथीला विशेष महत्त्व दिले जाते. ही तिथी पितरांना समर्पित मानली जाते. तसेच या दिवशी माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंची देखील पूजा केली जाते. अमावस्या तिथी हा कृष्ण पक्षातील शेवटचा दिवस असून या दिवशी चंद्र हा आकाशामध्ये दिसत नाही, पण यावेळी सूर्यग्रहण अमावस्या तिथीला होत असून हा दिवसही शनिवार आहे. शनिवारी येणाऱ्या अमावस्येला शनी अमावस्या असे म्हटले जाते. स्कंद, पद्य आणि इतर अनेक पुराणानुसार चैत्र महिन्यात येणाऱ्या शनी अमावस्येच्या दिवशी पवित्र नद्यांमध्ये स्नान, दान, पिंडदान आणि तर्पण केल्याने व्यक्तीची सर्व पापे नष्ट होतात. शनिदोष आणि साडेसातीची अशुभ प्रभाव देखील कमी करण्यासाठी शनी अमावस्येला खूप महत्त्व असल्याचे सांगितले जाते. shanidev आणि महादेवाची पूजा करून शनी अमावस्येच्या दिवशी दान केल्याने यज्ञांच्या बरोबरीचे पुण्य प्राप्त होते. तसेच या तिथीला तर्पण आणि श्राद्ध केल्याने पितृ देखील प्रसन्न होतात आणि पितृदोषापासूनही मुक्ती मिळते. या अमावस्येच्या दिवशी पितृ हे मृत्यूलोकातून पृथ्वीवरती येत असतात आणि म्हणून या दिवशी पितरांसाठी काही प्रभावी उपाय केले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. शनिवारी या शनी अमावस्येच्या दिवशी तुम्ही काहीच नाही केले तरीही चालेल, पण घराबाहेर कावळ्याला खायला ठेवा फक्त ही एक वस्तू. शत्रू तुमच्यासमोर लोटांगण घालेल. तीन पिढ्यांचा प्रखर पितृदोष हा नष्ट होऊन घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. पितृ प्रसन्न होतील आणि तुम्हाला सुखी संसाराचे आशीर्वाद देतील. तर अशी कोणती वस्तू आपल्याला अमावस्येच्या दिवशी घराबाहेर कावळ्याला खायला ठेवायची आहेत, कोणत्या वेळेत ठेवायचे आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. आज या व्हिडिओमध्ये जो उपाय मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे तर हा उपाय तुम्हाला शनिवारी करायचा आहे. या दिवशी अमावस्या आहे तर तुम्ही सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत जेव्हा केव्हा तुम्हाला शक्य होईल तेव्हा हा उपाय करायचा आहे.
shaniamavsya ही पितृदोष दूर करण्यासाठी खूप महत्त्वाची मानली जाते. जर तुम्हाला पितृदोष लागलेला असेल, तुमच्या घराला पितृदोष लागलेला असेल तर आपल्याला अनेक समस्यांना सामोरे जावं लागत असते. जसे की आपल्या घरामध्ये पैसा टिकत नाही, पैसा आला तरी तो कोणत्या आणि कोणत्या कारणातून घरातून निघून जातो. कष्ट आणि मेहनत करूनही कष्टाला आणि मेहनतीला यश मिळत नाही. कोणत्याही कामामध्ये आपल्याला यश मिळत नाही, कोणतीही गोष्ट ही आपल्या मनासारखी घडत नाही. तसेच घरामध्ये सकाळ संध्याकाळ वाद विवाद क्लेश भांडणे ही होत असतात. आलेला पैसा हा आजारपणामध्ये निघून जातो. मुलं हट्टीपणा करतात, मुलं वाईट व्यसनी देखील लागत असतात. मुलांचे विवाह योग हे देखील जुळून येत नाही. शिकलेली मुलं असतात परंतु त्यांना मनासारखी नोकरी मिळत नाही. मुलांची प्रगती ही खुंटत चालते. तसेच घरामध्ये विपरीत घटना देखील घडत असतात. एकामागून एक घरातील सदस्य हे आजारी पडत असतात. तसेच प्रगतीमध्ये अडथळे येतात. अचानक आजारपण, संकट, संपत्तीची कमतरता ही देखील जाणवत असते. आणि म्हणून आपल्या घरामध्ये सुद्धा अशाच अडचणी असेल तर यातून बाहेर पडण्यासाठी तुम्हाला शनी अमावस्येला हा उपाय आवर्जून करायचा आहे. हा उपाय जर तुम्ही केला तर कितीही प्रखर पितृदोष तुम्हाला लागलेला असेल तर तो नक्कीच दूर होईल. तुमचे पितृ हे तुमच्यावरती प्रसन्न होऊन तुम्हाला सुखी संसाराचे आशीर्वाद देतील. आपल्या स्वामींच्या केंद्रामध्ये सुद्धा सांगितलं जातं, तुम्ही एक वेळा देवांची सेवा नाही केली तरीही चालेल, पण पितरांची सेवा तुम्ही आवर्जून करा. जर तुम्ही तुमच्या पितरांची सेवा केली नाही आणि फक्त देवी देवतांची सेवाच केली तर देवी देवता हे देखील तुमच्यावरती प्रसन्न होत नाही. त्या सेवेचं तुम्हाला कुठलंही फळ प्राप्त होत नाही. आणि म्हणून सर्वप्रथम पितरांची सेवा करावी आणि यानंतरच देवी देवतांची सेवा करावी. आता हा उपाय शनी अमावस्येच्या दिवशी करण्यापूर्वी सकाळी लवकर उठायचा आहे. अंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं गंगाजल, थोडेसे काळे तीळ तुम्हाला टाकायचे आहेत आणि त्या पाण्याने स्नान करायचं आहे. कारण या दिवशी स्नानाला देखील अनन्यसाधारण महत्त्व आहे. जेव्हा आपण ह्या वस्तू अंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून स्नान करतो तेव्हा आपल्यामध्ये असणारी नकारात्मकता, वाईट शक्ती, पितृदोष हा निघून जातो आणि यामुळे आपण जे काही उपाय करतो तेव्हा त्या उपायांचा आपल्याला निश्चितच फळ प्राप्त होते. यानंतर तुमच्या देवघरातील देवांची पूजा तुम्हाला करून घ्यायची आहे. या दिवशी देवांना पंचामृताने तुम्हाला स्नान घालायचं आहे.
ही सगळी पूजा करून झाल्यानंतर तुम्ही हा उपाय जो आहे तर तो करू शकता. उपाय करण्यासाठी आपल्याला एक गव्हाची चपाती बनवायची आहे. जेव्हा तुम्ही ही चपाती तयार करणार आहे तेव्हा त्यामध्ये तुम्हाला कुठल्याही प्रकारचं मीठ घालायचं नाही. अगदी छोटासा नैवेद्य तुम्हाला तयार करायचा आहे. यानंतर आपल्याला थोडीशी तांदळाची खीर बनवायची आहे. खीर बनवत असताना त्यामध्ये आपल्याला तांदूळ, दूध आणि साखर वापरायचे आहेत. तांदळाचीच खीर तुम्हाला बनवायची आहेत, कारण पितरांना तांदळाची खीर जी आहे तर ती अतिशय प्रिय असते. थोडीशी तांदळाची खीर बनवायची आहे. यानंतर ती चपाती तुम्हाला एका प्लेटमध्ये घ्यायची आहेत आणि त्यावरून तुम्हाला थोडीशी तांदळाची खीर जी आहे तर ती ठेवायची आहे. यानंतर एक तुम्हाला ग्लास भरून पाणी घ्यायचं आहे, दोन अगरबत्त्या घ्यायच्या आहेत. या सगळ्या वस्तू घेऊन तुम्हाला तुमच्या घराच्या बाहेर यायचं आहे. तुमच्या घराच्या बाहेर आल्यानंतर तुम्हाला दक्षिणेकडे तोंड करून बसायचं आहे. यानंतर या दोन अगरबत्ती ज्या आहेत तर तिथे प्रज्वलित करायच्या आहेत. ते ताट जे आहे तर ते आपल्याला खाली ठेवायचं आहे. पाणी देखील तिथेच ठेवायचं आहे. आणि यानंतर तिथे बसून तुम्हाला ओम पितृदेवताय नमः, ओम पितृदेवताय नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करायचा आहे किंवा एक वेळा पितृस्तोत्राचं पठण करायचं आहे. यानंतर दोन्ही हात जोडून तुमच्या पितरांचं नामस्मरण करायचं आहे. पितरांचं नाव माहीत नसेल तर ओम पितृदेवताय नमः असं म्हणायचं आहे. आणि तुमच्या आयुष्यात ज्या काही अडचणी आहेत, जे काही संकट आहेत तर ते दूर होण्यासाठी प्रार्थना करायची आहेत. पितरांची माफी मागायची आहेत. आमचं काही चुकलं असेल तर आम्हाला माफ करा, तुमचा आशीर्वाद हा आमच्यावरती असू द्या, आम्ही तुमची आठवण जी आहे तर ती नेहमी काढत असतो, अशी मनोभावे तुम्हाला प्रार्थना करायची आहेत. त्यांचं नामस्मरण करायचं आहे आणि हा नैवेद्य तिथेच त्यांना खाण्यासाठी तुम्हाला ठेवायचा आहे. ते पाणी देखील तिथेच ठेवायचं आहे. संपूर्ण दिवसभर हे ताट तिथेच राहू द्यायचं आहे. तुमच्या घराच्या आजूबाजूला जिथे कुठे कावळा येतो तर तिथे तुम्हाला हा नैवेद्य जो आहे तर तो कावळ्यासाठी ठेवायचा आहे. एवढा उपाय तुम्ही करून बघा, शंभर टक्के तुमच्या घरामध्ये कितीही अडीअडचणी असेल तर त्या नक्कीच दूर होतील. पितृ जे आहेत तर ते तुमच्यावरती प्रसन्न होतील आणि तुम्हाला सुखी संसाराचे आशीर्वाद देतील. ज्या घरावर पितरांचे आशीर्वाद असतात त्या घरात कधीही कसलीही कमतरता ही भासत नाही. आणि म्हणून तुम्ही हा एक उपाय जो आहे तर तो अवश्य या शनी अमावस्येच्या दिवशी करा. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.